नमस्कार. तर लोळगे स्पाईन सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आपल्याकडं आलेले आहेत आज कांताबाई शंकर कोरडे, कडगाव, तालुका पाथर्डी येथून ते आलेले आहेत.
हां. हां.
त्यांना अंदाजे 2 वर्षापासून कमरेचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे उठता बसता त्यांना येत नव्हतं आणि पायात जराशी मुंगी होते आणि ते आजूबाजूला त्यांच्या लेवलला त्यांच्या पद्धतीनं ते 2 वर्षापासून खूप मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे फिरतात आणि डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन शिवाय पर्याय नाही असं सांगितलं होतं, बरोबर नाही?
हां. येतच नव्हतं. हां. हां, ऑपरेशन सांगितलं. हां, ऑपरेशन सांगितलं होतं.
तर तुम्ही लोळगे स्पाईन सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे माझ्याकडं आज तुमची तिसरी चक्कर आहे, चौथी चक्कर आहे.
हां. तिसरी, चौथी ही. हां.
तर मी तुम्हाला 4 सेटिंग दिल्या आहे.
हं.
तुम्हाला कुठल्या प्रकारचं मी औषध दिलं नाही आणि याच्यामध्ये तुम्ही माझ्याकडं आज चौथ्या राऊंडला आल्यानंतर तुम्हाला जो कमरेचा जो त्रास होता 2 वर्षापासूनचा, उठता बसता येत नव्हतं, बरोबर?
नाही, नाही. हां. हां, 2 वर्षापासून. हां, हां.
पायात मुंगी होते आणि डॉक्टरांनी, खूप मोठ्या डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं, म्हणजे ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं.
हां. ऑपरेशन सांगितलं होतं. हां.
तर माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला किती टक्के याला गुण मिळाला, फरक मिळाला?
फरक झाला मला.
किती टक्के मिळाला?
रुपया 12 नाही तर.
12ने, म्हणजे 75% फरक मिळाला.
हां. झालं. हां.
तर 75% फरक मिळाल्यानंतर आज तुमचं साधारण एक 25% ती थोडीशी उणीव राहिली, 75% तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
फरक झाला. हां. मग.
तर काय मत आहे तुमचं? माझ्याकडे तुम्ही आल्यानंतर तुम्ही जे समाधानी आहात, हां, तर तुमच्यासारखे जे पेशंट आहेत भरपूर लोकांना हे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम आहेत, तर काय संदेश द्याल लोकांना, काय सांगाल की इथपर्यंत लोकांनी यायला पाहिजे किंवा नाही, काय काय सांगाल?
हां. फरक. हां. आहे तर. यायला पाहिजे, यायला फरकच होतो इथं आल्यानंतर.
हा, इथं आल्यावर फरक होतो असं तुम्हाला लक्षात येते?
हां, येते लक्षात. आता आपल्याला झाला त्याच्यामुळं मग.
हां हां. पण तुमच्या पद्धतीनं 2 वर्षामध्ये तुम्हाला जे आलेले जे अनुभव आहेत वेगवेगळ्या डॉक्टरांकडं, तर तुम्ही खूप गोळ्या खाल्ल्या,
तर ती गोळ्या खाल्ल्याशिवाय पर्यायच नव्हता. गोळ्या खाऊनच फरक होत होता मला तेवढा पुरता तेवढा.
तेवढ्या पुरता तेवढा फरक व्हायचा.
हा, जोपर्यंत गोळ्या तोपर्यंतच.
हां हां. पण आता माझ्याकडे आल्यापासून तुम्ही कुठल्या प्रकारच्या गोळ्या औषध खात नाही?
गोळीच नाही, अजिबात गोळी नाही.
हां हां. तर एकंदरीत सगळा विषय लक्षात घेता आई आज आपल्यासमोर बसलेले आहेत आणि ते चांगल्यापैकी काम करतात, बरोबर ना?
हां, घरामधलं करावंच लागतं जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं.
म्हणजे घरामध्ये जे शक्य होईल ते. हां हां हां, असं आहे. तर मी त्यांना फक्त चहा बंद करायला सांगितलं, बाकी काही नाही, बरोबर ना?
हां, चालेल.
तर ठीक आहे आई, तुम्ही लोळगे स्पाईन सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा इथं आलात आणि तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला सांगितलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हां. हं.
जय.